लाफ्टर थांबत नाही किंवा एक अख्खा स्टुडिओ असा हसतो जोरात.
एक माणूस आहे जो रोज मला Instagramवर माझी लाडकी बिंडोक असा मेसेज करतो.
म्हणजे कॅमेराच्या मागची मा- मंडळी हसतात,
अ, मला लहान मूल करायला आवडेल.
हां, हां, बरोबर. ईशाने लहान
समोरचे दोघं हसतायत, सोफ्यावरचे हसतायत, तुम्ही स्क्रीन पेक्षा बारीक दिसता. म्युझिक टीम हसतीये, जे टेक्निशियन्स ऑपरेट करतायत तिथे ते हसतायत, हा स्टुडिओ हास्याने असं दुमदुमतो. तर ते बेस्ट मोमेंट्स आहेत.
खूप अ, तुम्ही आतुर असाल या मंचावर पुन्हा एकदा परफॉर्म करण्यासाठी, म्हणजे विविध स्किट वगैरे करत असता, पण इथे पुन्हा एकदा परफॉर्म करा.
हो, हो, हो. खूप एक्सायटेड होता मी नवीन सीझनसाठी. अ, खूप ब्रेक झाला <chuckles> त्याच्यामुळे आता एक नवीन काहीतरी घेऊन आलोय असं इच्छा तरी आहे. बघूया काय जमतंय. <laughs>
येस येस सेम. खूप खूप एक्सायटेड आहोत आणि आता काय अजून वाढून ठेवलंय आमच्या ताटामध्ये त्याच्यासाठी जास्त उत्सुक आहोत.
<chuckles>
आणि पुन्हा एकदा नव्याने विविध कॅरेक्टर्स आणि या सगळ्या गोष्टी पुन्हा नव्या सीझनमध्ये येतात, तर त्यासाठी त्याबद्दल काय सांगाल?
खूप मस्त वाटतंय, कारण का अ, मला असं वाटतं की ऍक्टरला रियाज दुसरा काही नसतो आणि हास्यजत्रा आमचा रियाजच आहे, कारण का कॉन्स्टंटली आम्ही नवीन कॅरेक्टर्सवर काम करत असतो. त्यामुळे सीरीज तर आहेतच, पण आता नवीन काय कॅरेक्टर्स करायला मिळतील ह्याची एक्साइटमेंट आहे. <chuckles>
बरं, म्हणजे तुम्ही बेस्ट मोमेंट्स प्रेक्षकांना दिलेले आहेत, पण तुमचे आतापर्यंतचे हास्य जत्रामधले बेस्ट मोमेंट्स तुम्हाला काय शेअर करावेसे वाटतील?
ओ, बेस्ट मोमेंट्स ते असतात जेव्हा अं, मग आता हे एडिटमध्ये कितपत दिसतं याचा अंदाज नाही, पण एखाद्या पंचवरती लाफ्टर थांबत नाही किंवा एक अख्खा स्टुडिओ असा हसतो जोरात. म्हणजे कॅमेराच्या मागची मा- मंडळी हसतात तेही आम्हाला ऐकू येतं, समोरचे दोघं हसतायत, सोफ्यावरचे हसतायत, म्युझिक टीम हसतीये, जे टेक्निशियन्स ऑपरेट करतायत तिथे ते हसतायत, जे बघायला आलेत म्हणजे अ, कोणाचे नातेवाईक असतील किंवा अम, अमित फडके सर असतील किंवा जे कोण चॅनलचे लोक उपस्थित आहेत ते हसतायत. अ, आम्हाला ऐकू येत नाही पण मोठे गोस्वामी त्यांच्या कंटेनरमध्ये हसत असतील. तर असे काही काही पंचेस एवढ्या जोरात फुटतात किंवा काही काही सिच्युएशन एवढ्या वर्क होतात की अख्खा स्टुडिओ हास्याने असं दुमदुमतो. तर ते बेस्ट मोमेंट्स आहेत, म्हणजे we live for that असे मोमेंट्स आहेत.
<chuckles> True, true, true. हो, नाही, I agree with her. आणि एकूणच सगळे मजा करतात बघून, पण आम्ही पण खरंच शूट करताना आणि रिहर्सल दरम्यान पण इतकी मजा करतो ना की आमच्यासाठी पण ते इक्वली फन असतं.
हो, आणि पण प्रत्येक जे कॅरेक्टर्स आहेत ते आता सगळ्या प्रेक्षक कुटुंबाचा भाग झालेले आहेत.
<chuckles>
प्रत्येक तुम्ही जे जे कॅरेक्टर साकारत असता, पण तुम्हाला असं वाटलं की हे कॅरेक्टर मला एकदा करायचं आहे हास्य जत्रेमधलं, तुला दोघांना प्रश्न असेल की हे कॅरेक्टर मी एक वेगळ्या पद्धतीने किंवा ते करून मजा येईल.
हो, मला मला
नाही, असं सुचत नाहीये. अ, मला लहान मूल करायला आवडेल.
हां, बरोबर.
<laughs> केलेलं नाहीये अजून, तर या सीझन मध्ये जर असा काही धमाका सरांना द्यायचा असेल तर बघूया.
ईशाने लहान मूल केलेलं नाही आहे. वा.
<laughs>
प्रिया, तुला काय वाटतं?
कॅरेक्टर तुला?
अं, मला असं I think Shivali असती तर ती हे सेम बोलली असती की आम्ही असं डिस्कस केलं की युजली काय होतं, ईशा, वनी ह्यांना आमच्या आया अ, अ, करायला मिळतात आणि आम्ही त्यांच्या मुली असतो. तर आम्हाला उलट करायचंय
मुलं असतात, बरोबर.
हा, हा, हा.
कधीतरी की आम्हाला त्यांच्या आया करायचंय किंवा म्हातारे रोल्स आम्हाला करायचे
हा.
<chuckles>
आणि ह्यांना ह्या आमच्या मुली आहेत, असं काहीतरी आम्हाला उलट
<chuckles>
करायला.
करायची इच्छा आहे.
हा.
सो तसं काहीतरी करायला आवडेल.
हा.
येस.
पण विविध ठिकाणी तुम्ही आता शोज साठी पण जात असता.
आणि आणि सॉरी सॉरी आणि मला मोरेंची बायको करायला, <laughs> मला येत नाही मालवणी, पण मला तेवढ्यासाठी तेवढे चार डायलॉग शिकून <laughs> ते करायला आवडेल.
<laughs> वा वा. <chuckles>
पण बेस्ट कॉम्प्लिमेंट्स म्हणजे जिथे जिथे जाता तुम्हाला आता हास्य जत्रेमधील कलाकार म्हणून जी काही ओळख मिळालेली आहे, बेस्ट कॉम्प्लिमेंट्स काय मिळतात?
अं, हे, तुम्ही स्क्रीनपेक्षा बारीक दिसता. <laughs> नाही, असं नाही, पण लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात अ, भेटून की आमच्या आ- आमचे वडील जेव्हा गेले तेव्हा घरातलं वातावरण असं झालं आणि आई खूप एकटी पडलेली, पण हास्य जत्रेने आमच्या घरात परत एकदा वातावरण उल्हासित केलं वगैरे, अशा पद्धतीचे जे किस्से सांगतात ना लोक, those are the best compliments.
हम्म.
म्हणजे त्याच्यावरती तुमचं काम आवडतं, तुमचं हे कॅरेक्टर आवडतं, तुमचा हा डायलॉग आवडतो, हे खूप अ, उथळ वाटतं. हे हा जो काही शोचा इम्पॅक्ट पडतो ना लोकांवर, तो खूप भारी वाटतं की आपण ह्या शोचा भाग आहोत.
हो.
ह्याचं खूप समाधान आणि अभिमान मिळतो जेव्हा अशा पद्धतीचे कॉम्प्लिमेंट्स मिळतात.
जबरदस्त. ईशा, तुला काय काय कॉम्प्लिमेंट्स?
एक्झॅक्टली. मला कॉम्प्लिमेंट म्हणजे हे तेच, मला असं ना प्रत्येक वेळेला, अ, प्रत्येक वेळेला कोणी येऊन काही सांगतं ना तेव्हा प्रत्येक वेळेला I honestly feel grateful की मी ह्या शोचा भाग आहे आणि हे या शोवरचं प्रेम आहे. अ, कारण मला असं वाटतं की असं रेअरली झालंय की प्रत्येका ऍक्टरवर प्रचंड प्रेम करतायत. फेवरेट्स असतातच, पण तरी सगळ्यांना खूप प्रेम मिळतं. आणि समीर दादा मला त्या सिरीजमध्ये राऊत मी आणि समीर दादा सिरीजमध्ये बिंडोक म्हणतो ना, पुत्र नसावा ऐसा ऐसा, <laughs> तर अ, त्याच्यात समीर दादा मला बिंडोक बिंडोक म्हणतो ना, तर एक माणूस आहे जो रोज मला इंस्टाग्रामवर माझी लाडकी बिंडोक असा मेसेज करतो, तर याला चांगलं म्हणावं का काय करावं असं होतं मला.
पुत्र नसावा असा. ऐसा.
पण वेगवेगळ्या पद्धतीने लोक अ, खूप खूप प्रेम पाठवत असतात. आणि ही म्हणाली तसं त्या मोमेंट्स जेव्हा लोक येऊन सांगतात अशा काहीतरी गोष्टी की अ, हा शोने त्यांच्या लाईफवरती कसं अफेक्ट केलंय, तर that means a lot.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अ, मजा येते. आता सुरुवात झालेली आहे नवा कोरा सीझन, त्यामुळे प्रेक्षकही खूप आनंदी आहेत. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much.
Thank you so much. Thank you for coming.
Thank you so much.